सरळ दाखव. क्या बात है. हा जर चावला तर कोणाला?
किलो 200 पण.
मुशी माशी ना ही? ही किती किलो आपली? 3.5 किलो. हा द्या त्यांना. बघा, असं लावलं तर सिल्वरमध्ये पण 5 बसतात, 2 इकडे आणि 3 तिथे. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. परत तुम्हाला आजचा मॉर्निंगपासूनचा पूर्ण ब्लॉग मी दाखवतो तुम्हाला. इथे काजल उठली आहे 7:30ला आणि मी उठलो आहे 8ला. मी आंघोळ केली, फ्रेश झालो, कारण मला जायचं आहे फिश मार्केटला. पण आता तुम्हाला आज सकाळचा मेन्यू दाखवतो. अजूनपर्यंत कोणीच 9 वाजलेले नाही, बरोबर? अजून 9ला अजून 10-15 मिनटं आहेत.
नाही.
अजून कोणीच आमचे हेल्प करणारे आलेले नाही. आज 2 जण आता येणार आहे, रात्री वेगळे येणार आहेत. तर आजचा आपला मेन्यू सर्व इकडे लिहिला. टोटल बघा, टोटल 8 घावणे आणि 6 साबुदाणे दहीवडा. 8 घावणे आणि 6, आणि ते पण असे, तीन फॅमिलीमध्ये डिवाइड होणार आहे. Gold, silver, twin 1, twin 2 असे.
हो.
आणि ते सर्व काजल बघा यायच्या अगोदरच सर्व असं प्रिपरेशन करून ठेवते.
ही पोह्याची तयारी करते मी.
1 2 आणि चहा झालेली आहे.
हो, झाली.
ओके, सर्व अशी प्रिपरेशन होते. आणि मी कसं आता एवढं दाखवून आता मला जायचं फिश मार्केटला, कारण आपली आज थाली काय ऑर्डर आहे, 4 फिश 4 फिश अशी ऑर्डर आहे.
फिश थाली, 4 फिश थाली. रात्री पण आणि लंचला पण.
हो, चला आता आपण आपली जर्नी स्टार्ट करूया. आता वाजले किती? 9 वाजले आणि किलोमीटर आहे 929, 22,929. सर्व आपल्या गेस्टला गुड मॉर्निंग. आणि सर्व सांगून यायला लागतं की नाश्ता येईल व्यवस्थित, कारण मी नाही ना इकडे 1 तास. मग 1 तास जे असेल तर तुम्ही खाली कॉर्डिनेट करा असं सांगतो मी. घर बघा आपलं व्यवस्थित एकदम. या एक दरवाजा मी बंद केला, एक तू बंद कर. एक काम तुझ्यासाठी ठेवलं आहे बघ सकाळ सकाळी बरोबर टायमिंगला बघा. चला येते बालू. पहिला आपण घेतला इकडे कलेजी घेतले. आता किती झाले? 9:33. आणि आम्ही बघा चिकन मटन या दुकानातून घेतो. किती वाजले बघा. मार्केटमध्ये भाजी फ्रेश आहे एकदम.
बोट बघा किती छान वाटते. किती किलोमीटर झाले? 9:40 आणि वाजले किती? 9:47. बघूया आता फिश कोणकोणती अवेलेबल आहे. हे चालतात आहेत.
हो, जिवंत आहेत ते सर्व.
हे कसं वाटा आहे? हे वाटा कसा?
हा, आता 100 रुपये नाही हा याच्या ह्या डबा.
100 रुपये नाही? हा, हे पण 100 रुपये.
हो, 80 रुपये. हा, हे नाही, या 150 दोन आहे.
150चे दोन, हे 80ला एक.
हा, 80 रुपयाने देईन तुम्हाला, 100 नाही ते 80 नाही देणार डबा.
हे 150.
हे पण 1 किलो आहे, 100. मोठे आहे ना, साईज बघा. किती साईज आहे? दिले आता मी.
फोन फोन वाजतो वाटतं. हे किती किलो आपली? हा, द्या त्यांना. Okay okay. तर आता इथे बघा, आता मी कुठे आलो, मिरकरवाडा जेट्टीला आलो. तर वाजले किती? 10 वाजून 10 मिनटं. पण मला इकडे कशी व्हरायटी मिळाली नाही ना, म्हणून आता मला वेगळ्या मार्केटला जावं लागणार. म्हणजे असं कधी कधी करावं लागतं. आता किती 3 प्रकार मला मिळाले. आता अजून 2-3 प्रकारसाठी मला राजीवड्या मार्केटला जायला पाहिजे.
किलो 200 पण.
मुशी माशी ना ही? कापा कापा घ्या.
सोलायची आहे की
पीस तुमचे फक्त मला जिवंत हे दाखवा, खेकडे दाखवा फक्त फोटोला. अरे वा.
मुशी 200.
कशी ती?
नाही, संपली.
पाहिजे तुम्हाला अर्धी पाहिजे? अर्धी पाहिजे ते 100चे घ्या, बरोबर ना हो? खाली मारलाय बघा कॅमेरा. पकडू?
धरा की.
अरे वा, मोठे दोन आहेत ना याच्यात? द्या.
सरगा मासा, सरगा मासा.
हा मोठा वाला.
तो काढते हो काय.
हा दिसला दिसला, कापा तुम्ही कापा. हा मासा कसा किलो मागे असतो का अखंड?
किलोवर असते, किलोवर.
कसा किलो हा?
200 रुपये.
तर टोटल बघा किती झाले, 954, 22,954 kilometre. त्यासोबतच आपली शॉपिंग ह्याच्यात आहे सर्व. गेलेत बाकी सर्व?
सगळे काय करताय?
खालच्यानी नाश्ता केला? आज कुठे दिला नाश्ता त्यांना? हां, हे बघ हे सर्व. आणि बघ हे घे कलेजी, हे बघ हे घे भाजी.
लाल पिशवीत काय खेकडा आहे?
मोठा खेकडा आणला.
मग मला तो दिसला. तो जिवंत नाही ना?
नाही काढ बघूया सर्व काढलं.
बाय थांब.
या आधी थांब.
नाश्ता झाला सर्व.
हो.
हे बघा, हे आमचे स्पेशल काकीच्या हातचे करपलेले इकडे वडे.
कुठं हा ए
ए नाही, अरे नाही.
कोणी केले
शेवटच्या आम्ही तिकडे बाहेर गेलो होतो,
अरे हे गेस्ट जात होती ना, आम्ही बाहेर आणि इकडे वडे होती.
टेबल लावायला गेलो ना.
त्यांना त्यांना आमरस बॉटल हवी होती, तर मी बेडरूम मध्ये आमरस बॉटल दिला, ते निघालीत ना, म्हणून ते हे झालं.
म्हणून करपले ते? म्हणजे गडबड बघा, सकाळपासून खूप गडबड असेल. मला किती वेळ लागला, किती यायला लागले, 11:20 झाले, 11:30 वाजले मला.
काकी भांडी ठेवून दे.
बाकी नाश्ता बिष्टाचा आतापर्यंत नाश्त्याचीच गडबड, जेवण बनणार म्हणून सर्व व्हायला नंतर लेट होतो.
भांडा
कुठे मच्छी बिच्छी आणलेली साईडला ठेवली आहे ना,
बरं, इकडे ठेवलं.
हो.
त्याचं भाजी बिजी पण आणून ठेवली, परत लागते ना आपल्याला.
हो.
चला आता आपल्या रूम चेकआउट झाले ते तुम्हाला दाखवतो बघा कशी सिच्युएशन असते. तर सर्व व्यवस्थित ठेवलं आहे. ओके, सर्व केटल बिटल दिलेलं आहे. ठीक आहे, जाता जाता हे सर्व बंद करायचं. ठीक आहे, फॅन आणि हे चालू होतं एक, बाकी सर्व व्यवस्थित. आतमध्ये दोघं जण होती म्हणून सर्व व्यवस्थित आहे. बॉटल्स बिटल्स नंतर आम्हाला सर्व असे क्लीन करायला लागतात. इथे येऊन आमचं काम असतं की लाईट बीट चालू आहेत का बघणं, आणि मेन म्हणजे गिझर. ओके, कारण काय झालं आहे ह्या रूमला आम्ही ओके, ह्या रूमला आम्ही ते अजून की टॅग लावलेले नाहीत ना, म्हणजे की टॅग काढलं की सर्व लाईट जातात. गोल्ड सिल्वरमध्ये तर लावलेलं आहे, पण जसे तुम्ही इथे बघितले दोन स्विच ऑन होते. आणि आता इथे ओके, तर तुम्ही नाश्ता बघू शकता का किती सर्व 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 झालेलं आहे. हे सर्व नाश्त्याची भांडी. ओके, इथे कॅटल आहे, बेड्स, ही लाईट आपण घालवूया. आणि ह्या रूमचं काय झालं आहे आज, लकीली सिल्वर रूम अवेलेबल होता, तर त्यांना आम्ही वरती शिफ्ट केलं आहे. असं कधी समजा सिल्वर गोल्ड अवेलेबल असेल आणि तुम्हाला राहायचं असेल तर आम्ही तुम्हाला शिफ्ट करू शकतो वरती. प्रेझेंट कंडिशन अशी आहे. हे बेड्स आणलेत म्हणून बरं आहेत ना शिफ्टिंगला.
हो, एकट्याला न्यायला बरे लावतात ते.
बघा आता आम्ही त्यांना इकडे चेंज करून दिलं आहे. गोल्ड पण चेकआउट झालं, गोल्डमध्ये पण आपली माणसं येतात आहेत वेगवेगळी. हां ठीक आहे, इकडे लावा ते. म्हणजे सिल्वरमध्ये पण आता आपण 5 माणसांना लावून देऊ शकतो. ती तिथे जाऊ दे, त्या साईडला जाऊ दे आतून तिकडे. ठीक आहे, लादी पुसली नाही हो.
हम्म.
त्यापासून गोल्ड पण चेकआउट. बघा असं लावलं तर सिल्वरमध्ये पण 5 बसतात, 2 इकडे आणि 3 तिथे. फक्त तुम्हाला कबोर्ड उघडता येणार नाही, बरोबर आहे ना? इकडे जाणार बेडशीट हां दिलेत.
हा, ठीक आहे.
ओके चला आता बघा आम्ही वरती आहे. आता वेळ किती झाली? 12:30 वाजले. आता आमच्याकडे रुणाली आणि काकी आहेत इकडे. का रुणाली, आता फॅनची गरज वाटते तुला?
वारा सुटलाय.
नाही ना? हां, तर बघा सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे आणि जे मॉर्निंगपासून रुटीन चालू होते ना ते कंटिन्यू चालू असतो. आम्ही एका ठिकाणावर असं कमीच बसतो किंवा बसायला पण मिळत नाही. आता सिल्वरमध्ये त्यांना शिफ्ट करून दिलं आहे आणि गोल्ड पण आता रेडी होतो आहे. लादी काकी पुसतात इथे बघा, लादी झाडू झालं, मग ह्या रूममध्ये पण चेक इन होईल आणि इकडे लादी झाल्यावरती मग सर्व अरेंज करून देता येईल. तर इथे बघा 6 माणसांचं सिल्वरचं लावलं जातं आहे. झालं आमचं सर्व काम वरचं. आणि त्यासोबतच आता इथे कॅरम बोर्ड आपल्या गेस्टसाठी मी इथे लावून ठेवतोय. का माहिती का, आल्यावरती असं दिसलं ना की एकदम छान वाटतं, मग बघून तरी खेळतील असं आहे. तर इकडे चेस पण आहे आणि ह्याच्या पाठी आपलं लुडो पण आहे. ओके, हे सांगायचं आहे की हे जे हा जो आठवडा आहे तो नो रेस्ट आठवडा, नो बोलतात ना, नो रेस्ट वीक आहे. तर वाजले किती? 1. आता खाली जेवण बनवायला पण घेतलं असेल. त्यासोबत इथे गेम्स लावलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित बघायला छान वाटतं. गोल्डन रूमची चावी घेऊया आणि त्यासोबतच इथे कॅरम लावलेला आहे. इथे सिल्वरची सिटिंग लावली आहे आणि गोल्डनसाठी इथे पार्टी सिटिंग लावायची, पण टेबल सर्व खाली गेलेले. तर बघा किती छान वाटतंय बघा. हे रिफिल करून पाहिजे. लाईट लावा. मला पहिले मासे दाखवा, मासे बघा, तेच मी दाखवलं.
आमचा सकाळचा नाश्ता बघा आता करतोय.
आता वाजले किती बघा, 1 वाजलं. म्हणजे आमकडे 1 वाजता आमचा नाश्ता होतोय.
आणि
खूपच लेट झाला.
म्हणजे आता सध्या खूप गडबड झाली, कारण चारही रूम जेव्हा असतात ना तेव्हा नाश्त्याची खूप गडबड होते
जेवण कधी होणार?
हो.
आणि प्रत्येकाला जर वेगवेगळे व्हरायटी पाहिजे. तसे आज घावणे चटणी, पोहे, घावणे आणि साबुदाणा वडा सर्वच गेले ना, म्हणून गडबड.
साबुदाणा वडा, घावणे, पोहे.
आणि प्रत्येकाला दोन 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 पाहिजे. तर हे बघा वरतून आलं, एक साबण एक्स्ट्रा होतं ते आणलं आणि गोल्डची चावी. गोल्डचे पण आता येतील 2:30ला, पण त्यांना जेवायला नको कारण ते जेवून येणार आहेत, त्यांना रात्री जेवायला हवं आहे.
हा.
आता आपल्याकडे जेवायला लंचला फक्त 4 फिश आली आहे बस,
आणि खालचे? आणि खालचे?
खालचे संध्याकाळी येणार आहेत.
हा, मग काय नाही, चालेल.
तुम्हाला बघा आता मी फिशची शॉपिंग काय काय केली तर ती दाखवतो मी तुम्हाला. काढताय का इकडे?
बाय, खेकडा
अरे देवा.
देवा तो देवा बघा कसा.
काय नाही.
Bye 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 bye. केवढा नाही
ए ओंकार, खूप मोठा आहे.
काय झालं? Bye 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 bye.
ओंकार, खूप मोठा आहे.
खेकडा बघ.
मग ते तर काहीतरी नवीन दिसला पाहिजे की ना गेस्टना.
काकी, लागेल बिगेल हाताला.
तिकडे तर जिवंत होता काजल तो.
आता मेला ना?
<laughs>
आता मेला.
जिवंत आहे की नाही? मी पलते काकी, मला नाही भीती वाटते.
बाय हो.
जिवंत आहे तो. हा वाला छोटा जिवंत आहे त्यातला बघ, हात लाव.
हे नको.
मेला.
आत्ताच मेला, मंगाशी होता.
हा मग सांगतो काय होतं. काकी हा जरा टर्न करा.
बापरे, मस्त ना रे ओंकार.
थांब.
आता हात टाकलायत ना, थांबा ह्याला अजून एक ताट देऊ काय, म्हणजे प्रॉपरली दिसेल.
काकी, जमेल ना की रुणालीला सांगू?
हे बघा, टर्न
मला जमताना मारा.
रुणाली तू, रुणाली तू कर, तुला नाही जमणार.
सरळ ठेवा त्याच्यावरती. हे बघा एक असं, हा बघा,
हा, हे मोठे आहेत ग.
मग रुणाली.
म्हणजे देऊनच खुश होईल माणसं, बघितलं ना का.
हे ते
चला तुम्हाला इकडूनच मी ताटं देतो, म्हणजे तुम्हाला पण काढता येईल व्यवस्थित. हे की रुणाले पकड, हे ताटं एक एक काढ.
ए, खाता का?
दोन व्हरायटी असतील ना. आणि ते कालीच आणलेलं ते
खालीच नाही ते बघ.
कुठे आहे इकडे कालीच?
इकडे प्लेटमध्ये.
हां हे पण तुझं झाला खाऊन असेल तर खोल त्या हाताने.
काय ते?
काय म्हणतात आपण वा हे.
माकलं.
माकलं थांबा, त्याला छोटी प्लेट देतो काकी. हे घ्या काकी, ह्याच्यात घ्या. ते माकलं फ्राय देऊया त्यांना. आहेत ना ते व्यवस्थित?
हम्म.
त्याला बघूया. ओके रुणाली तो हे खोल जरा, काळीच खोल.
काय काय? काकी, त्या पिशवीला एक होतो हाताला, दांडीला.
आता सर्व त्यांना ओपन करून दाखवते आणि मी तुम्हाला परत एक्सप्लेन करतो की आज काय काय. बघा काल परवा किती आणून दाखवलं होतं ते सर्व संपवलं.
आज नॉनव्हेज.
हा जरा उचल रुणाली, उचल परत आला. असं असं सरळ ठेव, सरळ दाखव. क्या बात है. हा जर चावला तर कोणाला
फोडून घालू.
कोण पकडेल काय?
हेच जाईल, अंगठाच जाईल पूर्ण कापून जाईल काकी, बरोबर ना?
बरोबर.
तिकडे बघा व्यवस्थित सर्व साफ होत आहे बघा, साफ करून आम्ही व्यवस्थित देतोय तुम्हाला. आणि त्यासोबतच इथे आज आणले आहे मुशी, म्हणजे शार्क, बेबी शार्क. ह्याला काटेच नसतात, म्हणजे मधीच एक असतो फक्त एवढासा. त्यासोबत इथे एक वेगळं मासं, इथे आपले माकुल आहेत आणि इकडे वेगळे मासे. आणि आज त्यांना पाहिजे खायला, ह्याला म्हणतात कलेजी. कलेजीचा थपथपीत पाहिजे, ड्राय कलेजी ग्रेव्ही पाहिजे त्यांना. तर इथे हे सुद्धा बनणार आहे. चला आता मी तुम्हाला सांगतो वाजले बघा किती, आता वाजले 3. इथे मी सर्व बुकिंग बघतोय बघा, किती डेट्स बुक झाले, काय डेट्स झाले बुक ते, त्यासोबतच कोणी काय घेतलं आणि आपले चेक इन होणार आहे ते माणसं, रिक्षा अरेंज करणं, हे सर्व काम इकडे चालूच असतं. आता आपल्या गोल्डन रूममध्ये चेक इन होणार आहे. आता वाजले 3 आणि अजून आता फिश थाली सर्व व्हायची आहे. फिश थालीमध्ये आता आम्ही सर्व करतो आहे काकडी, चपात्या आणि इथे टूना फिश आहे आपली. आणि त्यासोबत इथे काय काय झाले,
कलेजी.
कलेजी, चिकन कलेजी.
हो, चिकन कलेजी.
आणि आपले जे मेन आयटम आहे ते कुठे दाखवायला,
आपलं मेन आयटम, मेन आयटम.
वा वा वा, हे बघा किती मस्त टेम्पटिंग वाटतंय.
खेकडा. मस्त.
हां, आपल्या गेस्टची गाडी आलेली आहे.
हे आता कोण जात आहे?
वरचे आता जेवण जाणार आहेत.
घेऊन जाणार आहे.
आता त्यांचं जेवण होणार आणि ते जाणार. 3:30ला बोलवले, ते व्यवस्थित 10 मिनटं अगोदर आली गाडी. गाडी आली आणि आपले चेक इन पण झालं आहे गोल्डन रूममध्ये.
हा.
माणसं आलेत, अजून जेवण आता सर्व करायला घेतो आम्ही. काय सर्व करतो ते तुम्हाला दाखवतो बघा. आता इथे जे प्रिपरेशन झालेलं आहे ते आम्ही आता सर्व करणार आहे. लाईट लावली, एक्झॉस्ट फॅन बंद केला आणि 4 ताटं वाढायची आहेत. चपाती पण गरम होते आणि भाकरी पण, त्यांना कॉम्बो पाहिजे, बरोबर.
हो.
चला आत्ता हे ताटं रेडी आहेत, आता मी तुम्हाला वाढून दाखवतो. तर आज सर्वात जास्त वेगळं थाली बनणार आहे आज, कारण आज सर्वच वेगळं आहे. तर इकडे बघा, हे मुशीचं आम्ही थपथपीत बनवलं आहे, पण शार्क मासा आपण म्हणतो, बेबी शार्क.
ओमकार ओमकार ओमकार, हलवायची नाही तिला.
हो जास्त नाही, ते फोडी आहे ना, तुटतील ना ते. हा पण ते ग्रेव्ही हे तरी मिक्स झालं पाहिजे ना, ग्रेव्ही वरती खाली.
ती झाली मिक्स.
तिकडे बघा आपली मुशी आपण इथे सर्व करतो एकदम व्यवस्थित. आणि ह्याला काटे एकदम मधीच असतो, एकच काटा असतो ह्याला.
हो.
ते पण काटे पण वाटतच नाही त्याच्यात काटे आहेत ते.
मुशी टेस्टी असतो, चिकन सारखा असतो खायला.
चिकन म्हणजे चिकन आपण म्हणू शकतो.
हो.
ताईला सर्वात जास्त हेच आवडतं, मुशी. इकडे बघा सर्व मुशी सर्व होते आता. इकडे बघा चपाती भाकरी बघा कशी आहे. तर आता इथे 4 बघा, इकडे मुशीचं सर्व वाढून झालेलं आहे व्यवस्थित. 2 2 3 3 4 पीस गेले तेवढे काजल.
हो.
आता इकडे फिश करी आपली, जरा खालून ठेवल व्यवस्थित एकदम मस्त.
हो. ढवळले ढवळले.
ओके, तर बघा किती घट्ट आणि मस्त आहे. वा छान. तू एक एक ठेवायचं ह्याच्यात, मी सर्वांना ठेवतो व्यवस्थित. हे आपलं एक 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 एक. काकीचं लय गोंधळ असतो बाबा भांड्यांचा.
काय केलं? हा अच्छा.
इकडे बघा सर्व कसं सर्व होतं व्यवस्थित, एक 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 करून. आणि थर्ड आपलं मेन आहे ते अजून एक. तर इथे बघा आता सर्वात स्पेशल जे आम्ही आज बनवले ते खेकडे, आणि मोठे खेकडे आहेत काकी. एका वाटीत म्हणजे एका प्लेटमध्ये एक खेकडा आला पाहिजे बघा व्यवस्थित. आणि त्याचे डेंगा पण एक एक, एक खेकडा आणि एक डेंगा. नाही नाही, काकीने सुरुवातीला छोटा काढलेला, मोठे पहिले द्या. दोन मोठे आहेत बघा, ते दोन मोठे पहिले द्या.
तोडायला लागते
त्याच्या खालीच आहे.
काकी ते टोपच खाली घ्या, नाही तर येईल ना, जमेल ना. बघा शोधायला लागते आम्हाला. बघा खेकडा आला वरती. हा समुद्रातून पकडणं तेवढा कठीण आहे, तेवढा टोपातून काढणं पण कठीण आहे का?
मग
वा वा, असा दिला पाहिजे, खुश झाला पाहिजे माणूस बघूनच खेकडा, बरोबर ना?
हा बघ आला. एक डेंगा घालू.
एक डेंगा आणि एक, आणि काय बोलतात त्याला, एक डेंगा आणि.
एक पाट.
तर आतापर्यंत थाली बघा, ही थाली बघा कशी वाटते, कम्प्लीट वाटते ना? तरी ह्याच्यात कॉम्प्लिमेंटरी अजून आम्ही काहीतरी वस्तू देणार आहे. ॲक्च्युली एवढीच थाली सफिशियंट आहे. म्हणजे एक आहे ना बघा केवढा मोठा खेकडा दिलाय बघा, खेकडा डेंगा. इकडे बघा, इकडे बघा खेकडा डेंगा, त्यासोबत मुशीचं कालवण, फिश करी दिली आहे. आणि आमच्याकडे जर जेवायला येतं, आमच्याकडे बुकिंग करतात, तर असं कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला मिळणार आहे बघा.
हे सर्व कॉम्प्लिमेंटरीमध्ये जाणार. ठीक आहे. आता पकड आहे आपल्याकडे, चिमटा आहे, चिमटा द्या.
चिमटा देस.
बघा ताट ऑलरेडी सर्व फुल आहे, तर त्यांना प्रत्येकाला फ्राय बोलला तर मच्छी बोललं की फ्राय आयटम पण पाहिजेच, बरोबर. तर काजल असं कसं वाटतंय इकडे भात, त्यांना भात नको ह्याच्यात.
हा.
ठीक आहे.
आलं.
तर भूक लागलेली आहे म्हणून फोन आलेला आहे परत.
खेकडा मुशी थाली.
बघा एका टायमाला 2 फोन वाजतात.
तुला पण आला.
इकडे बघा आपले ताटा असे जातलेत पुढे, चांगलं वाटतंय ना?
मस्त वाटतंय.
ओके. आणि त्यासोबत तुम्हाला आता दाखवतो बघा, इथे आपलं स्पेशल अजून बनवलेलं आहे, दिसलं का तुम्हाला?
हम्म. अरे वा.
हे आपण बनवलेले कलेजी फ्राय त्यांना.
हा.
ओके, हे बघा थपथपीत बनवले व्यवस्थित आणि हे सर्व त्यांच्यासाठीच बनवलेलं आहे.
हा. हा.
ठीक आहे, म्हणजे ते आवडीने खातील तरी कलेजी.
होय.
हे गेलं एक कलेजी, ठीक आहे. हे गेली दुसरी कलेजी, हे गेली तिसरी आणि ही गेली चौथी.
दुसरी. तिसरी. चौथी.
हे कसं वाटतं एकदम टेम्पटिंग काजल,
हा.
मस्त वाटतंय.
हे कसं वाटतं टेम्पटिंग बघ. आणि ह्याच्यावरती गेला रस्स्याची आंघोळ, 1 2 3.
मस्त. कोथिंबीर आहे.
काकी कसं वाटतं हे?
हा, छान वाटतंय, मस्त.
मस्त.
हे बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल बघा.
बाबा. काकी एक दोन घास.
ठीक आहे, हे काय करायचं आपल्याला, हे देऊनच टाकूया ना, नाही ओव्हर होते ते, कसं ताटात व्यवस्थित दिसला पण पाहिजे, चार चार व्यवस्थित दिसले पाहिजे.
खाताय गो. हा. बरोबर दिसतंय.
ठीक आहे, आता त्याच्यावरती आपण कांदा टोमॅटो हे जे सॅलड आहे आपलं ते एक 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 असं जरा साईडला लावला ना तर आपलं डिश बघा कशी व्यवस्थित रेडी झाली.
टोमॅटो लाव.
ओके, हां, ते रेडी झालं.
बस.
आणि ह्याच्यावरती कोथिंबीर आहे काजल.
कोथिंबीर.
तर खूप गडबड असते, वाजले 3:30. तर त्यांचं जेवणाचं आता 3:30ला, मग आमचं जेवणाचं संध्याकाळी रात्री होणार मला असं वाटतंय.
होय.
त्यासोबतच अजून एक आले, त्यांना पण एक फिश थाली आपण देतोय.
होय.
ओके, तर हे दे, ही सर्व मी करणार त्यांना, स्पेशल आहे ना,
हम्म.
व्यवस्थित वाटतंय का?
मस्त वाटते.
आणि कॅमेरा जरा मम्मी पकडते तर वरती खाली होणार कॅमेरा जरा.
होय. काय काकी देऊन आलं ताट?
ताट देऊन आले, घेऊन आले.
ताट घेऊन आले.
चला वरती देऊन आलो ना. 6 चपाती आणि त्यांचा ठेवलेला मिरिंडा. 6 चपाती पाहिजे, लिंबू पाहिजे.
हा.
6 चपाती आणि लिंबू. ओके, आणि वरच्यांना थालीमध्ये काजल चपात्या पाहिजेत.
आणि त्यांचा मिरिंडा. आणि त्यांचा मिरिंडा ठेवलेला.
हा हा, म्हणजे तुम्ही येऊन तुमचं काहीतरी ठेवू शकता इथे.
मिरिंडा ठेवलेला. हा.
हां, पण कधी कधी आमच्या फ्रीजमध्ये जास्त जागा होत नाही, आणलं तर कमी आणा, जास्त आणू नका.
होय.
काय काजल आणलं?
नाही काढायचं मला.
ओके, ते झालं. आता 6 चपात्या पाहिजेत आणि मिरिंडा.
चपाती तेच.
सहा चपात्या झाले काजल, आणि ह्याच्या बरोबर मध्ये लिंबू. हे सर्विंग पण किती छान वाटतंय, मस्त वाटतं ना काकी?
हो, मस्त.
चला, इकडे झालेलं हे घेऊन जा. वा वा वा, क्या बात आहे.
हे झाले बघ, बसणार काय नाही बसणार.
टोपलीच आहे ना, टोपलीच.
वर झाकण.
ही आपली फोर्थ थाली आरामात ये.